कापूस, तूर, सोयाबीन, गहू आणि हरभऱ्याच्या दरात मोठी हालचाल. कुठे मिळाला उच्चांकी भाव? पहा तुमच्या जिल्ह्यातील आजचे ताजे दर. नमस्कार, आपण पाहत आहात अन्नदाता_शेतकरी_न्यूज. मित्रांनो, आज 6 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये पिकांच्या भावात चढउतार पाहायला मिळत आहेत. कुठे तुरीने 9 हजारांचा टप्पा ओलांडलाय, कुठे सोयाबीन पार केले 6,000 रुपये, तर कुठे कापसाला 8 हजारांचा आधार मिळालाय. पाहूया आजचा सविस्तर बाजारभाव रिपोर्ट. तूर बाजार समित्यांमध्ये तुरीचा धुमाकूळ. बाजार स्थितीचा विचार केला तर तुरीची आवक मर्यादित असल्यामुळे व्यापारी चढ्या दराने खरेदी करत आहेत. राज्यात काही बाजार समितीत मिळत असलेले ठळक दर. लातूरमध्ये सरासरी 8500 रुपये, तर अकोल्यात 8685 रुपये दर मिळाला आहे. हिंगणघाटमध्ये आज तुरीने 9003 रुपयांचा उच्चांक गाठला. या दरावरून एक अंदाज केला तर आवक कमी असल्याने येत्या आठवड्यात भाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आता पाहू कापूस_दर. पांढरं सोनं 8 हजारांवर स्थिर. बाजारस्थितीचा विचार केला तर ओलावा कमी असलेल्या कापसाला चांगल्या किमती मिळत आहेत. राज्यातील काही बाजार समितीतील ठळक दर. अकोल्यात कमाल 8088 रुपये, तर हिंगणघाटमध्ये 8095 रुपयांचा दर मिळाला. अमरावती आणि राळेगावमध्ये मात्र दर 7700 ते 7800च्या दरम्यान आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात फारशी हालचाल नसल्याने शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल विक्रीला काढावा. सोयाबीन दरामध्ये मोठी चढाओढ. बाजार स्थितीचा विचार केला तर सोयाबीनचे दर सध्या 5400 ते 5800च्या पट्ट्यात आहेत. राज्यातील काही बाजार समितीतील ठळक दर. लातूरमध्ये सरासरी 5750 रुपये दर असून वाशिममध्ये काही ठिकाणी उच्चांकी 6690 रुपयांपर्यंत सौदे झाले आहेत. नागपूर आणि अमरावतीमध्ये मात्र दर 5500च्या आसपास स्थिरावले आहेत. रब्बी हंगाम आता अंतिम टप्प्यात असून बाजारात गव्हाची आणि हरभऱ्याची चाहूल लागली आहे. रशिया युक्रेन वादाचा जागतिक परिणाम आणि देशांतर्गत मागणी यामुळे गव्हाचे दर तेजीत आहेत, तर हरभऱ्याच्या दराबाबत शेतकरी सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. पाहूया सविस्तर बातमी. गहू खाण्यासाठी आणि पेरणीसाठीही मागणी वाढली. बाजारस्थिती विचार केला तर खुल्या बाजारात गव्हाचा तुटवडा जाणवत असल्याने दरात सुधारणा झाली आहे. राज्यातील काही बाजार समितीतील ठळक दर. महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठांमध्ये गव्हाला 2800 ते 3300 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. नागपूर 2900 ते 3150 रुपये, पुणे मुंबई 3000 ते 3400 रुपये. दर्जेदार लोकवन आणि सिहोर.
अकोला 2750 ते 3050 रुपये. हरभरा हमी भावाच्या आसपास दरांची फिरकी. बाजार स्थितीचा विचार केला तर नवीन हरभऱ्याची आवक काही भागात सुरू झाली असून दर सध्या 5200 ते 5600च्या दरम्यान आहेत. राज्यातील काही बाजार समितीतील ठळक दर: लातूर 5300 ते 5550 रुपये, जळगाव 5200 ते 5450 रुपये, अमरावती 5250 ते 5500 रुपये. केंद्र सरकारने हरभऱ्यासाठी जाहीर केलेला हमीभाव आणि बाजारभाव यात सध्या चढाओढ सुरू आहे. नाफेडची खरेदी सुरू झाल्यास दराला अधिक आधार मिळेल. शेतकऱ्यांसाठी खास सल्ला. गहू. नवीन गहू बाजारात येण्यास अजून थोडा वेळ आहे, तोपर्यंत जुन्या गव्हाला चांगले दर मिळतील. हरभरा. जर दर हमीभावापेक्षा कमी मिळत असतील तर शासनाच्या खरेदी केंद्रावर नोंदणी करणे फायदेशीर ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. कापूस आणि सोयाबीनमध्ये सध्या वेट अँड वॉचची स्थिती आहे, तर तुरीमध्ये विक्रीची चांगली संधी आहे. तुमच्या भागातील बाजारभावासाठी पाहत रहा Annadata_शेतकरी_न्यूज.